त्या शंकरानं विचारलं की हे तुम्ही असे काय चाले करताय, काय कुठल्या राम म्हणजे कुठला जप करताय? ते रामाचा जप करतोय. आता तिला वाटला की त्यावेळेस राम वनवासाला गेला होता, 14 वर्ष वनवासाला राम गेले होते आणि राम प्रत्यक्ष लक्ष्मणाच्या मांडीवर, बघा भाऊ कसा असतो, आपल्या सक्का भाऊ एक राहत नाही नीट, पण तो राम म्हणजे लक्ष्मण जी भावाची म्हणजे सेवा कशी करायची बघा ना, तो डोळा लागलेला असताना अजिबात मांडी हलवायची नाही. हा पूर्ण अगदी राम उठल्याशिवाय आपण झोपायचा नाही, राम जेवल्याशिवाय आदिशक्तीची त्या आदिशक्ती ज्या वेळेस प्रभू रामचंद्र लक्ष्मणाच्या मांडीवर डोका टेकून झोपले होते त्यावेळेस ती आदिशक्ती परीक्षा घेण्यासाठी आली. तेव्हा शंकरांनी तिला सांगितलं की तू परीक्षा घेऊ नको, त्या रामाची परीक्षा घेऊ नको. ती आली, ती आली, ती कशी आली? ती सीता बनून आली. तेव्हा शंकरांनी पण सांगितलं, महादेवांनी सांगितलं की तू सीता बनून जाऊ नको, तू साध्या वेशात जा, तुला राम स्वीकारतील, तुला पाहतील, बघतील, राम अंतर्ज्ञानी आहे, ते सगळं काय त्यांना माहिती आहे, तू कोण आहेस काय आहे ते सगळं माहिती आहे. पण त्यावेळेस त्यांचे म्हणजे ती आली, ती सीता बनून आली, भगवा ड्रेस सगळा भगवा परिधान केलेला, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, हातात सगळे काही ही करून आली. आणि झालं, लक्ष्मणाने पाहिले की वहिनी आले, वहिनी आले हे शब्द प्रभू रामचंद्रांच्या कानावर पडले. प्रभू रामचंद्रांनी काय केलं, पाहिलं म्हणजे उठले नाहीत, ते झोपेतच होते. प्रभू रामाने बघितलं की माझी सख्खी आई नाही आली, पण ही आई आली, मोठी आई आली, माझी कौशल्या माता आई आली नाही, पण मला ह्या वनवासात असताना तू आलीस, म्हणजे तू आधी जननी मला भेटायला आलीस, म्हणजे माझा भाग्य केवढा. प्रभू रामचंद्र साधी गोष्ट म्हणजे व्यक्ती नव्हते, ती सगळ्यांचा उद्धार करणारे होते प्रभू रामचंद्र. पण त्यांनी पाहिलं, बघितलं, लगेच ताडकन उठले आईच्या पाया पडले. आई तू आलीस, मला समाधान वाटलं, माझी सख्खी नाही आई आली, पण तू आलीस, यात म्हणजे भरपूर. त्यावेळेस म्हणजे तिने म्हणजे प्रभू रामचंद्राने सांगितलं की तू आई, तू ह्या वेशात येणे बरोबर नव्हतं, तू साध्या वेशात जरी आली असतीस तरी पण मी तुला प्रणाम केला असता, तुला ओळखली असती. आता इकडे काय झालं अवस्था, प्रभू रामचंद्राने ती आई आल्याबद्दल तिचा रामेश्वरी म्हणून मंदिर बांधला. पहिला जो आदिशक्ती गाव देवीचा मंदिर असेल ना, तो रामेश्वरी रामटेक म्हणून पहिला आदिशक्तीचा हा मंदिर. नंतर गावोगाव प्रभू रामचंद्रांनी त्याचा प्रसार केला. आता थोडक्यात त्याचा पुढचा म्हणजे सारांश सांगतो. इकडं शंकराने काय केला की तिला सांगितलं, तू आता रामा सीतेसारखा वस्त्र परिधान करून गेलीस म्हणजे तू माझी बायको राहिली नाहीस. बघा कसा आहे तो, उलट झाला ते.
शंकराने
त्या रामाला 14 वर्ष वनवास आहे ना, तुला 14,000 वर्ष वनवास.
असं शंकराने शाप दिला.
शंकराने तिला शाप दिला. 14,000 वर्ष वनवास पार्वतीने भोगला. 14,000 वर्ष तिने यज्ञ परीक्षा केली. बघा केवढा कठोर ही आहे पार्वतीचा. जर आता ते महादेवाची मालिका सुद्धा आपण बघतो टीव्हीवर, त्याच्यावरती म्हणजे पर्वताची मुलगी पार्वती, हिने ते म्हणजे पर्वताला पसंत नव्हती. हां, पार्वतीने मुद्दाम हट्टास करून तिनं, कारण हा स्मशानात राहणारा प्राणी, भस्म लावणारा प्राणी असा असताना सुद्धा म्हणजे तिने तो आपला वर पसंत केला. हां, म्हणजे एवढी साधी गोष्ट नाही ती. मग तिला माहिती आहे, कारण महादेवासारखा कोणी दुसरा ह्या जगात कोणी नाही, सगळ्यात आधी श्रेष्ठ तोच. हां, ही जी माता आहे ना आई, तिच्यापेक्षा आधी <laughs> म्हणजे तोच आहे तो, त्याच्या आज्ञेशिवाय. पण त्यांनी उलट केलाय, तुला मोठा मान, माझ्यापेक्षा तुला मोठा मान. गणपतीला सुद्धा तेच दिला.